जोडीदाराची हत्या, नात्यांतील अतूट गाठ रक्तरंजित का होते? प्रेमाच्या मुखवट्याआड दडलेलं भयाण वास्तव, सोनम आणि राजासारख्या अनेक कथा. आजकाल सकाळच्या वृत्तपत्राचे मथळे पाहिले की मन सुन्न होऊन जाते. विवाहबाह्य संबंधातून पतीची हत्या, पत्नीने प्रियकरासोबत मिळून नवऱ्याचा जीव घेतला, जोडीदारापासून सुटका मिळवण्यासाठी रचला क्रूर कट, अशा बातम्यांचा रोजचाच मारा आपल्या मनाला विचार करायला लावतो. एकेकाळी सिनेमात किंवा कथांमध्ये केवळ पुरुषांनाच खलनायक म्हणून चित्रित केले जायचे, पण आता हे मिथक पूर्णपणे तुटले आहे. सोनम आणि राजाच्या प्रकरणात राजाचे प्रेमळ वागणे असूनही सोनमने घेतलेला टोकाचा निर्णय असो किंवा अशाच अनेक घटनांमध्ये पती अत्यंत चांगला, समजूतदार आणि प्रेमळ असतानाही पत्नीने विवाहबाह्य संबंधातून त्याचा जीव घेतला असो, हे भयाण वास्तव आपल्या समोर उभे ठाकले आहे. नात्यांची वीण नेमकी कुठे उसवते आहे आणि एकेकाळी प्रेमाची मानली जाणारी ही गाठ इतकी रक्तरंजित आणि हिंसक का होत आहे, याचा सखोल विचार करण्याची वेळ आज आपल्यावर आली आहे. प्रेमाचा मुखवटा आणि नात्यांमधील अदृश्य भेगा. प्रत्येक विवाहाची सुरुवात स्वप्नांनी आणि नव्या आयुष्याच्या आशांनी होते. दोन जीव एकत्र येतात, कुटुंब तयार होते आणि भविष्याची सुंदर चित्रे रंगवली जातात. पण अनेकदा काळानुसार या पवित्र नात्यात काही अदृश्य भेगा पडू लागतात. बाहेरून सर्व काही ठीक दिसत असले तरी आतून नात्याची घडी विस्कटलेली असते. पती पत्नीमधील संवाद कमी होणे, एकमेकांपासून भावनिकदृष्ट्या दूर जाणे, अपेक्षा भंग होणे किंवा भावनिक तसेच शारीरिक गरजांची पूर्तता न होणे यांसारख्या अनेक गोष्टी हळूहळू नात्यात कटुता आणू लागतात. याच तुटलेल्या नात्यांच्या जोरावर काही जण विवाहबाह्य संबंधांकडे वळतात. सुरुवातीला कदाचित ते फक्त भावनिक आधार किंवा एकाकीपणातून बाहेर पडण्याचा मार्ग शोधत असतील, पण हळूहळू ते एक वेगळेच जाळे विणले जाते, जे इतके गुंतागुंतीचे होते की त्यातून बाहेर पडणे अशक्य वाटू लागते. पती अत्यंत प्रेमळ, समजून घेणारा आणि चांगला असूनही पत्नीचे विवाहबाह्य संबंध का प्रस्थापित होतात, हा प्रश्न अनेकदा विचारला जातो. यामागे अनेक मानसशास्त्रीय किंवा सामाजिक कारणे असू शकतात. कधी एकरंगी आयुष्यातून बाहेर पडून नवीनतेचा मोह, कधी स्वतःला पुन्हा शोधण्याची तीव्र इच्छा, कधी मानसिक किंवा भावनिक रिकामेपणा भरून काढण्याचा प्रयत्न, तर कधी केवळ शारीरिक आकर्षण हे घटक याला कारणीभूत ठरतात. या गोष्टी नात्यातील नैतिकतेच्या पलीकडच्या असल्या तरी त्या आजच्या समाजाचे एक कटू वास्तव बनल्या आहेत. सुटकेचा एकमेव मार्ग हत्याच का वाटतो? जेव्हा विवाहबाह्य संबंध उघड होतात किंवा नात्यात ताण इतका वाढतो की ते असह्य होते, तेव्हा त्यातून बाहेर पडण्यासाठी हत्येचा मार्गच का निवडला जातो, हा खरा आणि गंभीर प्रश्न आहे.
घटस्फोट हा एक कायदेशीर आणि सामाजिक पर्याय उपलब्ध असतानाही अनेक जण या टोकाच्या आणि अमानुष निर्णयांपर्यंत का पोहोचतात? आपल्या समाजात आजही घटस्फोटाला एक कलंक मानले जाते. लोक काय म्हणतील, कुटुंबाची इज्जत जाईल, मुलांवर वाईट परिणाम होईल, या भीतीपोटी अनेक जण घटस्फोटाचा विचारही करत नाही. त्याऐवजी जोडीदाराला कायमचे संपवून या सामाजिक दबावापासून आणि बदनामीच्या भीतीपासून सुटका मिळवण्याचा सोपा पण क्रूर मार्ग निवडला जातो. काही प्रकरणांमध्ये आर्थिक बाबी हे हत्येमागील प्रमुख कारण असते. जर एका जोडीदारावर आर्थिकदृष्ट्या अवलंबून असाल किंवा मालमत्तेच्या वाटणीवरून मोठे वाद असतील तर घटस्फोट घेतल्यास आर्थिक नुकसान होण्याची भीती असते. मालमत्तेवर पूर्ण ताबा मिळवण्यासाठी किंवा स्वतःच्या आर्थिक गरजा भागवण्यासाठी हत्येचा कट रचला जातो. घटस्फोटाची प्रक्रिया खूप किचकट, वेळखाऊ आणि खर्चिक असते. वकील, कोर्ट कचेऱ्या, तारखा आणि मालमत्तेच्या वाटण्या या सर्व कायदेशीर गुंतागुंतीतून जाण्याचा ताण असह्य होऊ शकतो. या कायदेशीर कचाट्यातून बाहेर पडण्यासाठी काही जण सरळ सरळ हत्येचा मार्ग निवडतात, जेणेकरून एका फटक्यात सर्व समस्या मिटतील असे त्यांना वाटते. पण त्यांना हे समजत नाही की या एका कृतीने त्यांचे आयुष्य कायमचे अंधारात होतो तेव्हा मनात तीव्र राग, द्वेष आणि बदला घेण्याची भावना निर्माण होते. काही व्यक्ती भावनिकदृष्ट्या इतक्या अस्थिर होतात की त्यांना आपल्या भावनांवर नियंत्रण ठेवता येत नाही. मानसिक आरोग्याच्या समस्या, तीव्र नैराश्य किंवा इतर मनोरुग्णता यामुळेही व्यक्ती टोकाचे पाऊल उचलू शकते. अशा स्थितीत योग्य अयोग्य ठरवण्याची आणि परिस्थितीचे गांभीर्य समजून घेण्याची त्यांची क्षमता गमावली जाते. काही प्रकरणांमध्ये घटस्फोटानंतर मुलांचा ताबा कोणाकडे राहणार, त्यांच्या संगोपनाची जबाबदारी कोणावर येणार, या चिंतेतूनही काही जण हत्येसारखा निर्णय घेतात. त्यांना असे वाटते की जोडीदाराला संपवल्यास मुलांचे भविष्य सुरक्षित राहील किंवा त्यांचा पूर्ण ताबा आपल्याला मिळेल. समाजाची आणि नात्यांची परीक्षा घेणारा काळ. या घटना केवळ व्यक्तिगत नाहीत, तर त्या आपल्या समाजातील बदलत्या नातेसंबंधांचे, नैतिक मूल्यांच्या ऱ्हासाचे आणि मानसिक आरोग्याच्या गंभीर समस्यांचे एक भयावह प्रतिबिंब आहे. नात्यातील गुंतागुंत सोडवण्यासाठी संवाद, समुपदेशन आणि कायदेशीर मार्गांचा वापर करण्याऐवजी हत्येसारखा अमानुष मार्ग निवडणे हे आपल्या समाजासाठी एक मोठे आणि गंभीर आव्हान आहे. यावर गांभीर्याने विचार करण्याची गरज आहे. केवळ कायद्याने किंवा शिक्षा करून हा प्रश्न सुटणार नाही, तर त्यामागील मूळ कारणांचा सखोल शोध घेऊन त्यावर उपाययोजना करणे गरजेचे आहे. समाजाने नात्यांमधील समस्यांवर मोकळेपणाने बोलण्यासाठी, तज्ज्ञांची मदत घेण्यासाठी आणि योग्य कायदेशीर मार्ग निवडण्यासाठी लोकांना प्रोत्साहन दिले पाहिजे. घटस्फोटाकडे अधिक सकारात्मक दृष्टीने पाहिले पाहिजे आणि नात्यांमधील गुंतागुंत सोडवण्यासाठी हिंसा हा पर्याय नाही हे प्रत्येक व्यक्तीला समजावून सांगितले पाहिजे.
हे वास्तव स्वीकारूनच आपण या गंभीर समस्येवर मात करू शकतो आणि नात्यातील ही रक्तरंजित वीण पुन्हा एकदा प्रेमाच्या धाग्यांनी विणू शकतो. तुमच्या मते अशा घटनांना आळा घालण्यासाठी समाजात कोणत्या मोठ्या बदलांची गरज आहे?
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.